दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबरा बाधिता अवधूता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबरा बाधिता अवधूता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबरा बाधिता अवधूता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा. दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबरा बाधिता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति
निर्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं निर्विरहितं सद्गुरुस्थं
नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादीक्षे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धाशी कौतुका प्रश्न करियाती विषेका एक चित्ते परियेसा.
नामधारक सिद्धाला विनंती करू लागली, प्रश्न करू लागले. एक चित्तानं ऐका म्हणजे हा गुरुचरित्र जे ग्रंथ आहे, या ठिकाणी गुरुचरित्र ग्रंथाचं अध्यायाचं फलश्रुती वेगळाली आहे. सर्व श्रोत्याला आमची नम्र विनंती आहे, सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि सर्व जास्तीत जास्त सर्व भक्त मंडळीपासून हा आमचं निरूपण पोहोचावं ही आमची अपेक्षा आहे. तरी आमच्या अपेक्षेला मान देऊन आपण सबस्क्राईब करा आणि जगमित्र प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी उदक सद्गुरु महाराज की जय.
जय जय आदि योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञान सागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होया मासीय.
जे काय समोर देवा विस्तारपूर्वक सांगा तुम्ही. समोरला जो कथा भाग आहे सद्गुरूचा, ते कृपा करून सांगा देवा म्हणजे.
उदर व्यवस्थेच्या ब्राह्मणासे प्रसन्न झाले कृपेशे, पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे आम्हा प्रतीय.
कालच्या अध्यायामध्ये जे उदरसूळ होता त्या ब्राह्मणाला जे अन्न म्हणजे त्याला एक वैरत्व झालं होतं अन्नासंग, अन्न खाल्लं की त्याचा प्राण जाईल का असं त्याला व्यथा होती. परंतु गुरु महाराजांना त्याच्यावर इलाज केला आणि त्याची व्यथा बरी केली. त्याच्यानंतर त्याचे पुढे काय झालं ते सांगा.
ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारी.
शिष्याचं वचन ऐकून सद्गुरू सांगू लागले, गुरुचरित्र हे ग्रंथ आहे कामधेनू समान आहे. जसं कामधेनू मातेला आपण जे काही पदार्थ मागाल ते पदार्थ आपल्याला ते कामधेनू कडून प्राप्त होतो, त्याचप्रमाणे हा ग्रंथ कथा अमृत तसा आहे म्हणजे. आणि हे सद्गुरू त्या शिष्याला सांगू लागले.
एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली ज्याची भुवनी, तयावरी संतोषने प्रसन्न झाले परेसा.
ज्याच्या घरी भिक्षा घेतली सद्गुरूंनी त्याच्या घरी संतोषून त्याला प्रसन्न झाले सद्गुरू आणि त्या भक्ताला काय फळ झालं तर तृप्ती ते ऐका म्हणते.
गुरु भक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो दिवसवरू, पूजा केली विचित्र म्हणून आनंद परेसा.
त्या ठिकाणी अतिविचित्र पूजा केली म्हणजे सद्गुरूची फार थाटामाटानं त्या ठिकाणी पूजा करण्यात आली. ते पूजा घेतली त्याच्यानंतर त्याच्यामुळे सद्गुरू त्या ठिकाणी अति संतोष झाले. पुन्हा भिक्षा घेतली, संतोष होऊन त्या भक्ताला प्रसन्न झाले.
तया सायन देव दिवदासे श्री गुरु बोलती संतोषे, भक्त हो रे वंशोवंशे माझे प्रीते तुझ वरी.
त्या सायंदेव जो होता सद्गुरूचा भक्त, त्यानं त्या ठिकाणी सद्गुरूच्या आल्याच्या नंतर शिष्यमंडळी सर्व शिष्यमंडळीची त्या ठिकाणी येत असताना त्यानं पूजा केली. केल्याच्या नंतर असा आशीर्वाद दिला सायंदेवाला, तुझ्या घरी पुढे आता वंशामध्ये पिढ्यानपिढी वंशवंशी माझे भक्त होतील म्हणजे, आणि उत्तरोत्तर तुला म्हणजे सर्व संसारामध्ये सुख प्राप्त होतील आणि पुत्र पुत्र धनादी सर्व संपन्न होऊन आनंदानं नांदतील आणि माझे भक्त होतील असा आशीर्वाद मिळाला.
ऐकून श्री गुरुचे वचन सायन देव विप्र करीन मन, माता ठेवून चरणी न्याशिता झाला पुन्हा पुन्हा.
नमस्कार करू लागला घडी घडी सायंदेव आणि विनंती करू लागला सद्गुरूला, घडी घडी पुन्हा पुन्हा विनंती करू लागला.
जय जय आदि सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरो वेदा गोचर तुझी महिमा.
मग आता देवाची स्तुती करू लागला सायंदेव. देवा म्हणजे मायेच्या आणि अविद्येच्या पलीकडे असणारी अगोचर मूर्ती तुमची दिसत आहे. तर म्हणजे युगायुगी देवा अवतारून आणि अज्ञानाचा अंधकार अविद्येचा नाश करण्यासाठीच तुमचा अवतार आहे असं ते सायंदेव म्हणू लागले.
विश्वव्यापक तुझी होशे ब्रह्मा विष्णू व्योमकेशे, धरिला वेश तुझ मानुषे तू मानुषे भक्त जन तारावया.
आणि या ठिकाणी म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश त्रिरूप मिळून एकच तो दत्तात्रय प्रभू या ठिकाणी तुम्ही प्रकट झाला आहात. मनुष्य वेश नसून अवतार वेशामध्ये या ठिकाणी मनुष्य वेशामध्ये आपण अवतार घेऊन जीवाच्या कार्यासाठी आपण अवतारलात पृथ्वीवर, असं मला वाटत आहे, असं ते सायंदेव म्हणू लागले.
तुझे महिमा वर्णावयासे शक्ती कैशी आम्हासे मागणे काता तुम्हासे करते कृपा करणे गुरुमूर्ती.
देवा, तुमचं वर्णन करण्यास माझ्याकडे सामर्थ्य नाही, माझ्याकडे शक्ती नाही, मी तेवढा ज्ञानी नाही. आता माझा नमस्कार स्वीकार करून मला एक कृपा करा म्हणले प्रभू.
माझे वंशे परंपारे भक्ती द्यावी निर्धारी ये सुखे पुत्र पोत्रे उपरी द्यावे सद्गती.
मग हात जोडून साईबाबा म्हणू लागले, माझ्या वंशामध्ये उरून पार आता जे माझा वंश पुढे परंपरागत चालल त्या परंपरा पुरंपार माझ्या वंशामध्ये तुमची भक्ती असू द्या आणि पुत्र पुत्र धनधान्य सर्व देव सर्वाला सुख संपन्न करा, अशी विनंती त्या ठिकाणी साईदेव देवाला करू लागले.
ऐसे विनंती करुणे पुनरपि विनवी करुणावचने सेवा करीतो द्वयवने एक महाक्रूराशी.
आता हे काय म्हणले?
ऐशी विनंती करुणे पुनरपि विनवी करुणावचने सेवा करीतो द्वर यवनी आणि 11 यवनद्वारे यवनद्वारे म्हणताना मुसलमानाच्या याच्यामध्ये होता, महाक्रूर होता म्हणजे
हा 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 हो हो देवा म्हणजे या ठिकाणी हा मी नोकरी करला म्हणजे सायंदेव जे होते यवना घरी क्रूराच्या घरी अति राजा क्रूर आहे म्हणजे ते, पण मला त्या घरी सेवा करणं म्हणजे माझा व्यवसाय आहे, माझी मी त्या ठिकाणी नोकरी करत आहे, असं ते सायंदेव म्हणू लागले.
यवनाच्या घरी नोकरी करू लागला. प्रते संवत्सरे ब्राह्मणासे घाट करीतो जीवेशे याची कारणे आमासे बोलावी तसे मगाजिया.
आता त्या ठिकाणी म्हणजे प्रतिवर्षी क्रूरपणानं ब्राह्मणाचा घात करतो म्हणजे हा येऊन असणारा हा मुसलमान राजा ब्राह्मणाला म्हणले प्रतिवर्षी घात करून त्या ठिकाणी त्यांची आत्मघात करतो ब्राह्मणाला, आणि त्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलावतोय, आम्ही त्यांचे नोकर आहोत, असं ते सायंदेव दत्तप्रभूला सांगू लागले.
जाता तयाजवळे आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी.
आता त्या ठिकाणी म्हणले आता माझी बारी आहे म्हणले, आता प्रतिवर्षी ब्राह्मणाला एक कापतोच म्हणले ते, परंतु आता मी जर त्याच्या भेटीला गेलो बोललो तर माझे निश्चित मरण आहे, परंतु देवा तुमची भेट झाली आता मला, म्हणून म्हणले आता माझं मी तर त्या ठिकाणी म्हणले आता गेलो तरी तुमची भेट झाल्यामुळं माझं काय मरण झालं होणार नाही आणि झालं तरी तुमची मला भेट झालेली आहे देवा म्हणले.
संतोषने श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविते चिंता न करे म्हणून.
आणि त्या ठिकाणी सर्व काही महाराज संतोष झाले आणि दत्तात्रय प्रभून त्या सायमदेवाच्या मस्तकावर हात ठेवला आणि तुला चिंता करण्याचं काही कारण नाही आणि अभय वर दिला आणि तुला त्या यवनाकडून आता कोणताच काही त्रास होणार नाही म्हणून असं त्याला आशीर्वचन दिलं.
भय सांडून तू जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषने प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी.
जाय म्हणले, आता किंचितही मनामध्ये भय धरू नको आणि असणार त्या असणारा राक्षस वरतीचा क्रूर असणारा मुसलमान राजा त्या येऊन त्याला जाऊन भेट म्हणले आणि त्याच्याकडून काय भय मात्र तुला नाही म्हणले आणि ते तुला माझ्या आशीर्वादानं तुला वापस पाठवील, जाय म्हणले.
जवरी तो परतोनी येसे असो आम्ही भरवसे, तू आलिया संतोषे जाऊ आम्ही येथोनिया.
जेव्हा तू परतून येशील तेव्हाच मी इथून जाईल म्हणले भरोशानं. तू जाय, तू जोपर्यंत येणार नाहीस त्या यवनाला क्रूर यवनाला भेटून तोपर्यंत मी इथंच राहील म्हणले.
निज भक्त आमुचा तू होशे परंपार वंशोवंशे, अखिलाभीष्ट तू पावसे वाढील संतती तुझी भोवते.
आणि आमचा तू निज भक्त होशील, वंशवंश परंपार पिढ्यान पिढ्या तुझ्या वंशामध्ये तुझ्या वंशात आलेले सर्व तुझी पिढी माझे सर्व भक्त होतील म्हणले. म्हणून सरी तुला भ्यायचं काही कारण नाही म्हणले आणि तू जाऊन ये.
तुझे वंश परंपारे सुखे नांदती पुत्र पोत्रे, अखंड लक्ष्मी तया घरे निरोगी होती शतायुषी.
आणि परंपार म्हणले, परंपार तुझ्या पिढ्यान पिढ्या तुझ्या घरी पुत्र पौत्र मुलं मुली नातू सर्व काही तुझं धन धान्य समृद्धी होऊन सुखानं नांदतील आणि माझी भक्ती करतील म्हणून सनी त्या ठिकाणी आणि लक्ष्मी तुझ्या घरी नांदल असा सद्गुरूंना त्या सायमदेवाला वर दिला.
ऐसा वर लाधून निघे सायन देव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी.
माता ज्या ठिकाणी तो यवन होता त्या ठिकाणी ते सायमदेव गेले, देवाला सर्व असा वर प्राप्त करून घेतला आणि प्रतिवर्षी ते ब्राह्मणाची हत्या करत होता तो क्रूर यवन. आणि आता या वर्षी त्या सायमदेवाला जायचं होतं आणि ते गेले. गेल्याच्या नंतर मग ते देवाचा नमस्कार करून त्याच्याकडे गेले.
कालांतक यम तैसा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला.
आता हे कालांतक यवन म्हणजे जसा काही गर्दन काळच यमच वय म्हणजे जीवाला न्यायला आला असा पाहण्याबरोबर डोळे फिळे काढून वटारून आता ते येऊन ब्राह्मणाला बघण्याबरोबर क्रोधित झाला.
विमुख होऊन ग्रात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसी.
आता त्या ठिकाणी विन्मुख झाला आणि ग्राहत गेला आणि त्याला भलता अति क्रोध आला त्या यवनाला आणि सायंदेव श्री गुरुचं ध्यान करू लागला.
कोप आले ओळंबवयासे, केवी स्पर्शे अग्निशे, श्री गुरु कृपा होय जासे, काय करील क्रोध दुष्ट.
काय करील म्हणजे क्रोध? किती कोप झाला, किती दुष्ट दुराचारी जरी समजा रागावर क्रोधित झाला तरी सद्गुरूची कृपा झाल्यामुळं त्या दुष्टाचा कोप काही चालणार नाही म्हणजे.
गरुडाची आपिले असे, सर्प तो कोणे परिग्रासी, तैसे या ब्राह्मणासे असे गुरु कृपा श्री गुरुची.
जसं की गरुडाचं पिलू राहते परंतु सर्पाची ताकद नाही त्याला दोष करण्याची, तसं म्हणले या सद्गुरूची कृपा याच्या सायमदेवावर असल्यामुळं त्या यवनाला किती जरी क्रोध आला असला तरी त्याचं काही म्हणजे रोंबी वाकडा करू शकत नाही म्हणजे.
काय एखादे सिंहासे रावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय जासे, कळी काळाचे भय नाही.
काय म्हणले एखाद्या शिवाला म्हणले हा काय हाती काय त्याला थोडंच खाऊन टाकणार आहे म्हणले, त्याला हातीला सिंह खाते. तसं म्हणले सिंहासारखा असणारा तो, परंतु काय करणार ऐरावताला काय करणार असं झालं म्हणजे.
ज्याचे हृदय एक श्री गुरु स्मरण, त्यासी कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करिया.
ज्याच्या घरी सद्गुरूचं स्मरण आहे, ज्याच्या घरी दत्तात्रय प्रभूची भक्ती आहे, जे कोणी दत्त प्रभूची भक्ती करतात त्याला म्हणले हा येऊन काय करणार आहे म्हणजे ज्या ठिकाणी दत्त प्रभूची भक्ती आहे त्या ठिकाणी काळ सुद्धा भय पावते, तर या यवनाची काय ताकद आहे म्हणजे.
ज्यासे नाही मृत्यूचे भय, त्यासी यवनासे तो काय, श्री गुरु कृपा ज्यासी होये, यमाचे मुख्य भय नाही.
ज्याला सद्गुरूची कृपा झाली त्याला यमाचे सगट भय नाही म्हणजे त्याला मृत्यू सुद्धा शिवत नाही, तर हा यवन काय करणार आहे म्हणजे.
ऐसे परे तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही.
असा तो अंतपुरामध्ये रागा रागाने ते क्रोधित बघला आणि गेला आणि त्या जागी जाऊन जे झोपला तो यवन, त्याला आपल्या शरीराची सोय नाही, मी काय काय करणार होतो काय करायचं होतं मला हे त्याचं त्यालाच ध्यान नाही.
हृदय ज्वाळा होय त्यासे, जागृत होऊन परियेसे, प्राणांतक व्यथेसे कष्ट तसे ते विविय.
माझा झोपल्याच्या नंतर त्याच्या हृदयाच्या ठिकाणी एवढी काय जाळ होऊ लागला, आग होऊ लागली त्याची, एवढी त्याची काय की प्राणांत होती काय, आता मी आता मरतो की काय आहे की, असं त्या काल यवनाला त्या वाटू लागला, त्या क्रूर यवनाला.
स्मरण असे नसे गाये, मने शस्त्रे मारितो घाये, छेदीन करीतो अवयव पाये, विप्र एक आपणासिया.
आता त्या ठिकाणी शस्त्र घेऊन विप्र मला मारित आहे असं त्याला त्या स्वप्नावस्थेमध्ये झोपल्याच्या नंतर दिसू लागला, भयभीत झाला आणि माझे संपूर्ण एक एक अवयव कापून टाकत आहे तो विप्र ब्राह्मण, असं त्याला ते भास होऊ लागला.
स्मरण झाले ते वेळे धावत गेला ब्राह्मणाजवळे, लोळतसे चरण कमळे म्हणे स्वामी तुझी माझा.
आता त्या ठिकाणी स्मरण झालं की ज्या ब्राह्मणाला मी मारणार होतो त्यामुळे मला सर्व व्यथा झाली असं त्याला स्मरण झालं. आणि तो क्रूर आत्म्याला येऊन त्या ठिकाणी धावतच आला आणि सायंदेवाचे पाय धरून स्वामी म्हणले, आता तुम्हीच मला या व्यथेपासून वाचवा, म्हणून त्या सायंदेवाच्या चरणावर तो लोळू लागला.
येथे पाचारिले कोणी जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊने निरोप देतो ते वेळी.
इथं तुम्हाला कोणा बोलावलं म्हणले, मग त्या ठिकाणी त्या सायंदेवाचा सन्मान केला, वस्त्रभूषणे देऊन तुम्ही आपल्या आपल्या घरी जा असं त्या काळ क्रूर यवनानं त्या सायंदेवाला सांगितलं.
संतोषने दिवस भरे आला ग्रामा वेग वस्त्र वस्त्र, गंगात्री आशी वासरे श्री गुरुचे चरण दर्शना.
मग त्या ठिकाणी आनंदित होऊन तो सायंदेव घरी वापस आले आणि गंगेच्या काठेला श्री दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी सायंदेव गेले.
देखोनी श्री गुरुसे नमन करीतो भर भावेशे, स्तोत्र करी भोवसे सांगे व्रतांचा दिनते.
सद्गुरूला पाहण्याबरोबर त्यांना आपल्या देवाला असं स्तोत्र केलं आणि त्याचे सर्व स्तोत्र गाऊन सद्गुरूला नमस्कार केला आणि जे काही घडले ही हकीकत होती, त्याला जो काय अनुभव आला होता त्या यवनाच्या घरचा ते सांगितलं.
संतोषने श्री गुरु मूर्ते तया द्विजा श्वासिते, दक्षिण दिशा जाऊ म्हणते स्थान स्थान तीर्थयात्री.
मग आता त्या ठिकाणी सद्गुरू संतोष झाले आणि त्याला अभय वर दिला आणि त्याला विश्वासात वर देऊन दक्षिण दिशेला तीर्थ करण्याची माझी मानस आहे आणि मला जायचं आहे असं सद्गुरूंनी सांगितलं.
ऐकून श्री गुरुचे वचन विनवित कर जोडून, न विसंते आता तुमचे चरण आपण येईन समागमिया.
मग आता त्या ठिकाणी असं गुरुचं बोलणं ऐकल्याच्या नंतर देवा म्हणले, हा जीवन जे आहे आता मिळालेलं तुमच्या कृपेनं ते तुमच्या चरणी अर्पण आहे, आता मी तुमचे चरण विसरणार नाही आणि मी बी तुमच्या सोबत येईल म्हणले.
तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू.
आणि तुमच्या चरणाच्या शिवाय मी एक क्षणही दूर राहू शकत नाही. हा संसार भव सागर तारक तुम्हीच एक सद्गुरू आहात, म्हणून देवा आता मी हा संसाराचा त्याग करून मी तुमच्या सोबत राहील, चरणाच्या सोडून मी एक क्षणभर दूर जाऊ शकत नाही असं ते सायंदेव म्हणू लागले.
उदरावयास ग्रासे गंगा निली भूमीशे, तैसे स्वामी अमासे दर्शन दिले आपुली.
या जीव सगर राजा होता त्या सगर राजाचा उद्धार करायला भगीरथान जशी गंगा आणली या भूमंडळाला, तसं म्हणले स्वामी तुम्ही जीवाचा उद्धार करण्यासाठी अवतार आलात, असं ते सायंदेव म्हणू लागले.
भक्तवचल तुझे ख्याते आम्हा सोडणे काय मिते, सर्वे येऊ निश्चिते म्हणून चरणी लागला.
तू भक्तवचन आहे प्रभू म्हणले, तुमची सर्वत्र ख्याती आहे, म्हणून अशा प्रकारची स्तुती स्तोत्र करून देवाच्या चरणी तो सायंदेव लागले.
येणे परे श्री गुरुशे विनवी विप्र भर भावेशे, संतोषने विनयेशे श्री गुरु म्हणती ते.
असे विनंती केल्याच्या नंतर संतोष पाहून सद्गुरू त्या सायंदेवाला काय म्हणू लागले?
कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे समच्छरी पंचदशीया.
आता आम्हाला तर जाणं आहे म्हणले दक्षिण तीर्थाला, काही त्याचे कारण आहेत म्हणजे जाण्याचे आम्हाला कारण आहे. पुनरपी तुम्हाला दर्शन देईल एक संवत्सराच्या बाद, एक वर्षाच्या बाद म्हणले, असं श्री गुरु त्या सायंदेवाला म्हणू लागले.
आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा.
आम्ही तुमच्या गावाला एक वर्ष झाल्याच्या नंतर तीर्थ फिरत फिरत पुन्हा वापस एक वर्षानंतर येऊ आणि तुमच्या गावाच्या जवळ आम्ही राहू म्हणले. त्यावेळेस तुमचे लेकरं बाळण सुना नातू पुत्र सगळे येऊन आम्हाला परिवारासहित भेटा, असं सद्गुरू सायंदेवाला सांगू लागले.
न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती ते.
आता काही म्हणजे चिंता करू नका, सर्व दुःख तुमचे सर्व गेले आहेत, सर्व दुःखाचं तुमचे हरण झालेलं आहे, म्हणून आता चिंता करण्याचं काही नाही. आपल्या आपल्या परिवारामध्ये आनंदानं तुम्ही राहा, म्हणून त्या ठिकाणी अभय हस्त त्याच्या मस्तकावर सद्गुरूने ठेवला.
ऐसे परे संतोषने श्री गुरु निघाले तेथून, घेते असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षत्रिय.
आता त्या ठिकाणी अशा प्रकारानं त्याची समजूत काढली आणि सायंदेव सोबत जातो म्हणला होता, तरी समजूतीने त्याला सांगितले आणि एक वर्षानंतर तुला मी येऊन भेटल असा वर त्याला सांगितलं. आणि दक्षिण तीराला जाते वेळेस वैजनाथाच्या ठिकाणी ते सद्गुरू महाराज आले.
समस्त शिष्या समेते श्री गुरु आले तीर्थे पाहते, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपी.
आता त्या वैजनाथाला येऊन गुप्त रूपाने त्या ठिकाणी राहिले. प्रख्यात आहे ते वैजनाथ, त्या ठिकाणी ते सद्गुरू गुप्त रूपाने राहिले. आता ते परळी वैजनाथ म्हणतात.
परळी वैजनाथ म्हणतात. हा, परळी असं. नामधारक विनवेश दासे, काय कारण गुप्त भावयासे, होते शिष्य भोवसे त्यासे कोठे ठेविली.
मग त्यावेळेस नामधारकाने लगेच विचारलं सद्गुरूला, म्हणजे देवाला गुप्त व्हायचं काय कारण पडलं म्हणजे सोबतचे शिष्य मंडळी कुठे ठेवली म्हणजे याने गुप्त झाल्याच्या नंतर?
गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र कामधेनु सिद्ध मुनी विस्तारून सांगे नाम करणी शरीर.
आता हे गंगाधराचा असणारा सूत सर्व काही सिद्धाचं हे सद्गुरू महाराज गुरुचरित्र जे आहे ते विस्तारपूर्वक सांगू लागले सिद्ध आपल्या नामधारकाला.
बुडेल कथेचा विस्तार सांगता विचित्र अपारू मन करून एकाग्र एका श्रुती सकळी कहू.
जे काही नामधारकानं विचारलं की सद्गुरू गुप्त राहण्याचं काय कारण आहे आणि त्यांच्यासोबत शिष्य होते ते कुठे गेले, हा प्रश्नाचं जे उत्तर आहे म्हणजे ते पुढच्या अध्यायामध्ये होईल. तर या ठिकाणी आता हा अध्याय संपलेला आहे म्हणजे.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे गुरुदेव शासन सायन देव वरप्रदान नाम चतुर्दशाध्याय. गोढा सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नितेज प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमीनाथ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार परावण पर माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड गाव गिराकार जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा
ज्योती जय देव जय देव. जय देव जय देव जय देव.
कविता ब्रह्मा माईके सगळा मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा
आबाळे जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
दत्ता प्रभु
श्री गुरुदेव सद्गुरु
महाराज की जय.
श्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ
बाळगीर महाराज की जय.
गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. देवदत्त.